हे बघा, अनेक मधुमेहींना गोड खाण्याची इच्छा होते, वजन कमी करायची इच्छा असूनसुद्धा ते लोक गोड सोडू शकत नाहीत. आता हे गोड खाण्याची इच्छा जर आपण कमी नाही केली तर तुमचं वजनही वाढणार आहे, डायबिटीस अनकंट्रोल होणार आहे. हे सगळे कॉम्प्लिकेशन आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. मग आता हे गोड सोडायचं कसं, तर सगळ्यात महत्त्वाचं मी पाच गोष्टी सांगतो, करून बघा, नक्की फायदा होईल. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्टिट्यूट शोधा. आता तुम्हाला जर खूप कॅडबरी खाण्याची इच्छा होत असेल तर त्या कॅडबरीला सबस्टिट्यूट म्हणून तुम्ही खजूर खाऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला चिप्स खाण्याची इच्छा होत असेल तर चिप्सला पर्याय म्हणून तुम्ही मखाना खाऊ शकता. आईस्क्रीमला पर्याय तुम्ही घरचं दही वापरू शकता. आता या सगळ्या गोष्टींच्याही पलीकडे मी तुम्हाला सांगतो की जर ऐंशी वीस असा जर रूल तुम्ही फॉलो केला, म्हणजे ऐंशी टक्के वेळेस होलसम फूड घ्या आणि वीस टक्के जर समजा चुका झाल्या तर होऊ द्या, वीस टक्के वेळेस तुम्ही तुम्हाला जे आवडते ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजे ऐंशी वीसचा रूल फॉलो करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅकेज फूडमध्ये खूप सारं कळत नकळत त्याच्यामध्ये शुगरचं प्रमाण असतं, सॉल्टचं प्रमाण पण जास्त असतं. त्याला पर्याय म्हणून तुम्ही घरी फ्रेश होममेड फूडचा वापर करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आहारामध्ये प्रोटीन आणि फायबरचा समावेश व्यवस्थित करा. प्रत्येक मीलमध्ये तुम्हाला प्रोटीन आणि फायबर जायला पाहिजे. प्रोटीन आणि फायबर जर व्यवस्थित गेलं तर तुमची शुगर क्रेविंग आपोआप कमी होते, तुम्हाला गोड खाण्याची इच्छासुद्धा नक्कीच कमी होईल. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेग्युलर एक्सरसाइज करा. आता रोजच्या रोज व्यायाम केल्याने आपल्या शरीरामध्ये फील गुड हॉर्मोन्स किंवा जे हॅपी हॉर्मोन्स आहेत ते तयार होतात आणि हे तयार झाल्यामुळे तुमची शुगरची क्रेविंग आपोआपच कमी होते. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रॉपर हायड्रेट राहा. शरीरातलं पाच टक्के जरी पाणी कमी झालं ना तरी तुमची तीस टक्के एनर्जी लेवल कमी होणार आहे आणि तुमची ऊर्जा कमी झाली की बऱ्याच अंशी आपल्या मेंदूला हे लक्षात येत नाही की पाणी कमी आहे का काही गोड खाण्याची इच्छा आहे, तर मग आपलं जे काही मन आहे तर ते गोड पदार्थांकडेच वळतं आणि आपली शुगर क्रेविंग वाढते. अशा कंडिशनमध्ये तुम्ही प्रॉपर हायड्रेशन ठेवा की पाण्यामध्ये थोडेसे इलेक्ट्रोलाइट्स टाकून ते पाणी प्या. दिवसभरामध्ये साधारण आठ ते दहा ग्लास पाणी प्या, तुमची शुगर क्रेविंग नक्कीच कमी होईल. म्हणजे मी सांगितलेल्या ह्या ज्या काही पाच गोष्टी आहेत तर त्या नक्की करून बघा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सबस्टिट्यूट शोधा, दुसरी गोष्ट म्हणजे फ्रेश होममेड फूडचा वापर करा, तिसरी महत्त्वाची गोष्ट रेग्युलर एक्सरसाइज करा, चौथी महत्त्वाची गोष्ट आहारामध्ये प्रोटीन्स आणि फायबर्स वाढवा आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायड्रेशन व्यवस्थित ठेवा. आणि याही व्यतिरिक्त मी पुढे जाऊन तुम्हाला तो नियम जो सांगितला की ऐंशी वीस, ऐंशी टक्के वेळेस नियम पाळा, वीस टक्के चुका झाल्या तरी चालतील. धन्यवाद.